dhule जिल्हा police वेबसाईटचं उद्घाटन, dhule_marethon_sezan_3 T shirt व लोगोचं अनावरण नामदार रावल यांच्या हस्ते संपन्न. ST भाडेवाढी विरोधात शिवसेना उबाठाने केलं dhule बस स्थानक प्रवेशद्वाराजवळ चक्काजाम आंदोलन. maleshiyaसोबत सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध वृद्धिंगत करण्यात महाराष्ट्राचा पुढाकार, नामदार जयकुमार रावल. budhha_viharाच्या जागेवरील तलाठी कार्यालयाचं बांधकाम थांबवा, अन्यथा लाँग मार्चचा सत्यशोधक जनआंदोलनाचा इशारा. आणि कॅप्टन अमोल यादव यांच्या एअरक्राफ्ट निर्मितीच्या प्रोजेक्टला नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलची भेट. dhule जिल्हा police दलाचं काम अत्यंत उल्लेखनीय असून येत्या काळात चारही तालुक्यात पोलिसांसाठी निवासस्थाने बांधण्यात येतील, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी केलं. dhule police दलातर्फे नव्याने तयार करण्यात आलेल्या जिल्हा police वेबसाईटचं उद्घाटन, मुद्देमाल हस्तांतरण सोहळा, dhule_marethon_sezan_3चं टी शर्ट तसेच लोगोचं अनावरण, उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम पालकमंत्री रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, चंद्रकांत सोनार यांच्यासह police दलातील वरिष्ठ अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्री रावल म्हणाले की प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा police दलात उत्कृष्ट काम करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम होत आहे. हा अत्यंत स्तुत्य व प्रेरणादायी आहे. या सन्मानामुळे police दलातील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळून पोलिसांची प्रतिमा जनमानसात उंचावण्यास मदत होणार आहे. police हे 24 तास तणावात काम करत असतात. त्यांना अनेकदा टीकेला तोंड द्यावं लागतं, परंतु पोलिसांमार्फत झालेलं चांगलं काम जनतेसमोर येणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून police विभागातील कर्तव्यदक्ष असलेला police व त्यांनी समाजासाठी केलेलं काम मांडण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असल्याचा आनंद होत आहे. येत्या काळात सुद्धा जिल्ह्याला अभिमान वाटेल, राज्यात आपलं नाव होईल असं काम यापुढे देखील करावं. राज्याच्या गृहमंत्र्यांच्या अपेक्षेनुसार जनताभिमुख असं police दल झालं पाहिजे. त्यासाठी इंटरॲक्टिव्ह असे वेबपेज असले पाहिजे आणि महाराष्ट्रातील असं काम करणारं पहिलं माझ्या dhule जिल्ह्याचं police दल आहे, याचा मला अभिमान असल्याचं नामदार रावल म्हणाले.
जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले की, 2024मधील loksabha विधानसभा निवडणुकीत पोलिसांवर प्रचंड ताण होता. त्यातच अनेक मान्यवरांचे दौरे असूनही dhule police दलाने अतिशय चांगली कामगिरी केली. loksabha विधानसभा कालावधीत आपल्याकडे अतिशय कमी गुन्हे दाखल झालेत. सन 2024मध्ये 7500च्या वर प्रतिबंधात्मक कारवाया केल्या आहेत. त्यादेखील 2023पेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. loksabha व विधानसभा निवडणुकीत भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जप्तीच्या कारवाईत dhule जिल्हा राज्यात 8व्या क्रमांकावर होता. भरोसा सेलमार्फत 239 कुटुंबांचं समुपदेशन करण्यात आलं, अशी माहिती धिवरे यांनी दिली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल व मान्यवरांच्या हस्ते dhule जिल्हा police दलाच्या नूतन वेबसाईटचा शुभारंभ करण्यात आला. तसेच dhule पोलिसांनी गुन्ह्यांचा तपास लावून हस्तगत केलेले दागिने, मोबाईल तसेच विविध मुद्देमाल फिर्यादी तक्रारदार यांना हस्तांतर, dhule_marethon_sezan_3चं टी शर्ट व लोगोचं अनावरण तसेच dhule जिल्हा police दलात विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी व अंमलदारांना प्रशस्तीपत्र वाटून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याणी कछवाहा यांनी तर आभार प्रदर्शन अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांनी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
एसटीची भाडेवाढ करून खासगीकरणाचा महायुती सरकारचा डाव आहे का? एसटी महामंडळाच्या तिकिटात 15% भाडेवाढ लागू करण्यात आली असून महायुती सरकारकडून सर्वसामान्य प्रवाशांच्या गळचेपीला एक प्रकारे सुरुवात केली आहे. एसटी दरवाढीचा ठाम विरोध करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं dhule बसस्थानक आवारात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी राज्य शासनाच्या धोरणाविरोधात तसेच परिवहन मंत्र्यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन महामंडळाची परिस्थिती ठीक नसताना, महाराष्ट्रातील सर्वच एसटी भंगारात निघालेल्या असताना ही दरवाढ योग्य नाही, असं दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री ajit_pawar यांनी सांगितलं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दरवाढीचा निर्णय हा प्राधिकरणाने घेतला असून गेल्या 3 वर्षात एसटी महामंडळाने दरवाढ न केल्याने या दरवाढीचं स्वागत केलं आहे. dhule जिल्ह्याचा विचार केल्यास गेल्या अनेक वर्षांपासून dhule शहर बस स्थानकाची अवस्था उकिरड्यासारखी झाली आहे. याला बस स्थानक म्हणावं की कचरा डेपो अशी सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे. dhule जिल्ह्यातील सर्वच एसटी डेपोची अवस्था ही अत्यंत हलाखीची झाली असून या सर्व एसटी डेपोंचं नूतनीकरण करण्याची गरज आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात फिरणाऱ्या बसेस या पूर्णतः मोडकळीस आल्यात. प्रवासी आपला जीव मुठीत धरून या बसेसमधून प्रवास करीत असतात. एसटी बसची ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात सारखीच असून आज संपूर्ण महाराष्ट्रातील एसटी बसेस महामंडळाला प्रवाशांसाठी नव्यानं उपलब्ध करून देण्याची गरज आहे. एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे अनेक मूलभूत प्रश्न अद्यापही मार्गी लागलेले नसून त्या प्रश्नांची सोडवणूक न करता राज्य शासनाने एसटी महामंडळाच्या प्रवासी दरवाढीला मंजुरी देऊन एक प्रकारे एसटी महामंडळाचं खाजगीकरण करण्याचा डाव रचला आहे. आजही संपूर्ण महाराष्ट्रात प्रवासासाठी सर्वसामान्य प्रवाशांची एसटीलाच पहिली पसंती असून दररोज लाखो प्रवासी या बसेसमधून प्रवास करीत असतात. आपल्या ग्राहकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण करणे हे ST महामंडळाचं पहिलं कर्तव्य आहे. त्याकडे दुर्लक्ष करून महामंडळाने केलेल्या प्रवासी दरवाढीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तीव्र विरोध नोंदवीत राज्यभर त्याविरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. dhule बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ शिवसेना उबाठाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शिवसेना पक्षाच्या उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, माजी आमदार अनिल गोटे, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. याप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नरेंद्र परदेशी, कैलास पाटील, पंकज गोरे, विजय वाघ, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, विनोद जगताप, विलास चौधरी, सुभाष मराठे, निंबा मराठे, अण्णा फुलपगारे, संजय पाटील, चिलू आवळकंठे, शिवाजी शिरसाळे, मुन्ना पठाण, कपिल लिंगायत, कैलास मराठे, संदीप चौधरी, विकास शिंगाडे, निलेश कांद्रेकर, पंकज भारसकर, सागर निकम, उमेश जाधव, सागर साळवे, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, योगेश पाटील, शुभम रणधीर, शुभम चौधरी, निलेश चौधरी, केतन मामरे, नितीन देशमुख, अक्षय पाटील, आशू भडांगे, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या 8 दिवसापूर्वी STमध्ये 15% दरवाढ त्या ठिकाणी सुचवली. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की दरवाढ झाली आणि महाराष्ट्र राज्य ST प्राधिकरणाने परिवहन मंत्र्यांना देखील या संदर्भामध्ये विश्वासामध्ये घेतलं नाही. कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajit_pawar यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं की STची अवस्था अत्यंत खराब असताना ही दरवाढ करणे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे एक प्रकारे या महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी STच्या दरवाढीबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. 15% दरवाढ ही अत्यंत अन्यायकारक आहे. एकीकडे संपूर्ण महिला वर्गांना त्या ठिकाणी ST buses त्या ठिकाणी फ्री करत असताना जे सर्वसामान्य नागरिक STने प्रवास करतायत त्यांना 15% दरवाढ या ठिकाणी केलेली आहे. मुळातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व ST depot हे भंगारामध्ये निघालेले आहेत. अत्यंत वाईट अवस्था संपूर्ण ST डेपोची झालेली आहे. आपण dhule जिल्ह्याचा जर विचार जर केला तर dhule जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व 5 तालुक्यामधले डेपो हे अत्यंत खराब अवस्थेमध्ये झालेले आहेत. गेल्या 3 वर्षापासून आपल्या dhule शहराचं बस स्थानक हे उकिरड्यासारखी त्याची अवस्था झालेली आहे. त्या बस स्थानकावरती सुविधा देण्याच्या ऐवजी या ठिकाणी STने दरवाढ जी केली ती अत्यंत अन्यायकारक आहे. STच्या सर्व बस डेपोचं नूतनीकरण आज आवश्यक आहे. ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या गेल्या वर्षानुवर्षे
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र आणि maleshiya दरम्यान विविध सांस्कृतिक बाबींमध्ये समानता आहे.
महाराष्ट्र कृषी उत्पादने, पर्यटन अशा विविध क्षेत्रांमध्ये आघाडीवर असून सांस्कृतिक आणि व्यापारिक क्षेत्रातील परस्पर संबंध वृद्धिंगत करण्यासाठी महाराष्ट्र maleshiyaचं स्वागत करेल, असं राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. maleshiyaचे महावाणिज्य दूत अहमद झुवारी युसुफ यांनी मंगळवारी राज्याचे राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांची सह्याद्री अतिथीगृह येथे सदिच्छा भेट घेतली. वाणिज्य दूतावासातील स्यारकावी यावेळी त्यांच्यासमवेत उपस्थित होते. मंत्री रावल यांनी समृद्धतेने नटलेल्या महाराष्ट्रातील विविध बाबींची श्री युसुफ यांना माहिती दिली. नाशिकचा कांदा आणि द्राक्ष, कोकणचा जगप्रसिद्ध हापूस आंबा, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, सह्याद्रीच्या रांगांमधील सुगंधी इंद्रायणी तांदूळ, ताजी फळे, भाजीपाला अशा विविध उत्पादनांची निर्यात महाराष्ट्रातून होत असते. maleshiyaला निर्यात करण्याबाबत महाराष्ट्र सकारात्मक असून maleshiyaने यांची आयात करण्यासाठी पुढाकार घ्यावा. महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचं स्वागत आणि संपूर्ण सहकार्य करण्यात येईल, असंही रावल यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र पर्यटन स्थळांची समृद्ध आहे. पर्यटनाच्या माध्यमातून संस्कृतीचा विस्तार होतो. maleshiyaच्या पर्यटकांनी राज्यात पर्यटनासाठी यावं, असं आवाहन मंत्री रावल यांनी केलं. महाराष्ट्र आणि maleshiya दरम्यान सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ होण्यासाठी maleshiyaच्या कृषी आणि पर्यटन विषयक सदस्यांनी महाराष्ट्राला भेट देण्याचं निमंत्रणही त्यांनी दिलं. maleshiyaच्या महावाणिज्य दूतांनी यावेळी परस्पर संबंध वृद्धिंगत करण्यासाठी maleshiya करीत असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील हेंद्रुण येथील नियोजित budhha_vihar जागेवरील तलाठी कार्यालयाचं बांधकाम थांबवावं, अशी मागणी ग्रामस्थांसह सत्यशोधक जनआंदोलनाकडून करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करीत मागणीकडे लक्ष वेधण्यात आलं. तलाठी कार्यालयाच्या बांधकामास स्थगिती देऊन त्याच जागेवर सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून अभ्यासिका आणि budhha_vihar बांधून द्यावं, अन्यथा प्रशासनाविरोधात हेंद्रुण ते dhule ते विभागीय आयुक्त नाशिक ते mumbai मंत्रालय असा पायी मोर्चा अर्थात लाँग मार्च काढण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी सिद्धार्थ जगदेव, भूषण ब्राह्मणे, शरद वेंदे, सिद्धांत बागुल, पंचायत समिती सदस्य रंगुबाई मोरे, माजी पंचायत समिती सदस्य कविता बागुल, कोळी महासंघाचे जिल्हा सचिव शांताराम कोळी, आत्माराम नन्नवरे, संदीप बोरसे, शुद्धोधन मगरे, संदीप मगर, सिद्धांत बागुल, दौलत बागुल, शिवराम बागुल, सुभाष मगर, सीताराम बागुल, विजय मगर, रमेश बागुल, विजय सोनवणे, भीमराव बागुल, नाना निकम, प्रकाश बागुल, संतोष मगर, विमलबाई बागुल, रेखाबाई मगर, जयवंताबाई वाघ, आशाबाई मगर, सविता मगर, अरुणाबाई मगर, शोभाबाई मगर, रंजनाबाई मगर, अनिता सोनवणे, उज्ज्वला मगर, कल्पना मगर, संगीता मगर, मायाबाई मगर, उषाबाई मगर, राजश्री मगर, भैया मगर, रमा मगर, सुरेश बागुल, महेंद्र मगर, कैलास मगर, विनोद मगर, दिलीप मगर, शांताराम नन्नवरे, आधार नन्नवरे, विक्रम मगर, भावडू वाघ, विलास मगर, सुधीर बागुल, अमृत मगर, बापू बागुल, सुनील बागुल, दीपक मगर, संजय मगर, जयवंत मगर, दिनेश मगर आदी यावेळी उपस्थित होते.
गाव हेंद्रुण नावाचं गाव आहे. या हेंद्रुण गावामध्ये 2015 साली ग्रामसभेने ठराव केला होता आणि कोंडवाड्याची जमीन बुद्ध विहाराला द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यानुसार तिथल्या ग्रामसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र पाठवलं आणि या ठिकाणी budhha_vihar व्हावं अशी मागणी केली. पण गेल्या काही दिवसामध्ये हे उलटं चक्र व्हायला लागलं आणि 26 जानेवारीच्या दिवशी तिथं काही लोक आले आणि म्हणे इथं तलाठी कार्यालय बांधायचं आहे आणि त्यांनी तलाठी कार्यालय बांधकामाचं भूमिपूजन केलं. वास्तविकता भारतीय राज्यघटनेनुसार 243B आणि ग्रामपंचायतचा जो कायदा आहे त्याच्यामधल्या 7व्या कलमानुसार ग्रामसभा ही सर्वोच्च असते. अधिकारांचं जे विकेंद्रीकरण आहे ते ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज्य आलं ते अधिकारांचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आलं. तर हे विकेंद्रीकरणाच्या अंतर्गत ग्रामसभेला सर्वात जास्त अधिकार दिले. ज्या ग्रामसभेमध्ये सर्व गावातले लोक एकत्र येतात आणि आपल्या हिताचा विचार करतात, अशा ग्रामसभेत झालेला जो निर्णय budhha_vihar बांधण्याचा तो निर्णय पलटूच कस काय शकतो? दुसरी एखादी ग्रामसभा घेऊन त्या विषयाला विषयांतर होऊ शकतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही. कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना देण्यात आलेली नाही तिथल्या गावकऱ्यांना की आम्ही इथं काय करणार आहोत. वास्तविकता सूचना देणं आवश्यक होतं किंवा नवीन एखादी ठराव करणं आवश्यक होतं. हे सगळं जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते बेकायदेशीर काम कुणाच्या तरी इशाऱ्यावरनं चाललेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तिथं आम्ही आज त्याला विरोध केला आहे त्या तलाठी कार्यालयाला, तो विरोध केल्यानंतर कदाचित त्या गावामध्ये तिथली जे भक्कम मंडळी आहेत, जे धनाढ्य मंडळी आहेत, ही मंडळी कदाचित आमच्यावर हल्ला करू शकते आणि तिथली गावातली परिस्थिती देखील, सामाजिक वातावरण देखील बिघडू शकतं. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायला आलेलो आहे की ते तलाठी जे कार्यालयाचं बांधकाम आहे ते बंद करा आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं राज्य शासनाकडनं किमान 65 लाख रुपयातनं खाली budhha_vihar आणि वर गावातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका असं एकत्र बांधून द्या, अशा प्रकारची आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांकडं मागणी करणार आहोत. आणि जर हे कोणी जर सक्षम नसतील तर आम्ही सक्षम आहोत. आज यांनी जर आमचं म्हणणं मांडलं नाही तर आम्ही सर्व लोक हेंद्रुण ते dhule आणि dhule ते विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय ते mumbai मंत्रालय, mumbai मंत्रालयापर्यंत पायी लॉंग मार्च येत्या 8-15 दिवसामध्ये काढू आम्ही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील साक्री रोडवरील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे chairman Harshkumar Relan, school committee chairman doctor Sanjay Sadane, सचिव विजय लुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली फील्ड व्हिजिट कार्यक्रमाच्या अंतर्गत नवजीवन शाळेचे विद्यार्थी कॅप्टन अमोल यादव यांच्या एअरक्राफ्ट निर्मितीच्या प्रोजेक्टला भेट देण्यात आली.
कॅप्टन अमोल यादव यांच्या टीमचे इंजिनियर्स, पायलट यांनी विमानांबद्दल संपूर्ण तांत्रिक माहितीसह विमान निर्मिती, विमान परिचालन व्यवस्था ही सर्व माहिती प्रत्यक्ष एअरक्राफ्ट हँगरमध्ये दिली. प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला विमानाच्या आत नेऊन सर्व ऑपरेशन्स समजावून सांगण्यात आले. पुष्कळ विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच विमानाची भव्यता पाहिली. सर्वांनी नोट्स लिहिल्या. याप्रसंगी प्रिन्सिपल शीतल अहिरे, सलोनी मंदान, जयश्री श्रीगणेशे, धवल जाधव सर उपस्थित होते. प्रिन्सिपल अहिरे यांनी कॅप्टन अमोल यादव यांच्या टीमचं कौतुक करून आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.